TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर अतिक्रमण मुक्त करण्याच्या हालचाली अखेर सुरू झाल्यात. या मार्गाच्या दुतर्फा असलेली अनधिकृत स्टॉल, अतिक्रमणे आणि विनापरवाना बांधकामे स्वखर्चानं काढून घ्यावे लागणार आहेत. यासाठी राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणानं 7 दिवसांची मुदत दिली आहे. या महामार्गावर दोन्ही बाजूंना मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झाली आहेत. त्यामुळे रस्ता अरुंद झाला आहे. पर्यायानं वाहतुकीचा वेग मंदावत आहे, तर वारंवार कोंडीचा प्रश्न उद्भवत आहे. यावर तोडगा काढण्यासाठी प्रशासनानं वारंवार आढावा घेऊन अखेर कारवाई निश्चित केली आहे. राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण यांच्या अधिकार क्षेत्रामधील पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाच्या हद्दीमध्ये रस्त्यालगतच्या मिळकत धारकांनी अनधिकृतपणे अतिक्रमण केले असल्याचं निदर्शनास आलंय. या अतिक्रमणामुळे राष्ट्रीय महामार्गाच्या विस्तारीकरणास अडथळा होतोय. त्यामुळे या लांबी दरम्यान केलेली अनधिकृत अतिक्रमणे, बांधकामे स्वखर्चानं काढून घ्यावीत, अन्यथा ही अतिक्रमणे प्राधिकरणाच्या वतीनं राष्ट्रीय राजमार्ग नियंत्रण जमीन आणि वाहतूक अधिनियम 2002 अन्वये निष्कासित करण्यात येतील आणि त्याचा खर्च आणि दंड संबंधित धारकाकडून वसूल करण्यात येईल, असे प्रकल्प संचालक संजय कदम यांनी सांगितले आहे. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.